महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या तालुक्याचे हुतात्मे वीरभाई कोतवाल, हुतात्मा हिराजी पाटील, मा जिजाऊ अहिल्यादेवी होळकर यांच्या पवित्र विचारांना स्मरून आजच्या कर्जत तालुक्याच्या संवाद मेळाव्यासाठी आपले सर्वांचे लाडके प्रांत अध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब, तसेच अन्न व औषध प्रशासन आपले मंत्री झिरवाल साहेब, त्यांच्याबरोबर आलेले आपले आमदार खोसकर साहेब आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, ज्यांच्या नेतृत्वाने कर्जत तालुका आणि खालापूर तालुका विश्वासाने आजपर्यंत काम करत आलेले ते आपले नेते सुधाकर भाऊ घारे, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते, मी प्रत्येकाची नावं घेणार नाही कारण खूप उशीर झालेला आहे. मित्रांनो, हा संवाद मेळावा होत असताना एक अतिशय आनंद सगळ्यांना होत आहे की अनेक दिवस पाहतो आपण ह्या घड्याळापासून, ह्या पक्षापासून आपण दूर गेलो होतो. मित्रांनो, ज्या वेळेला निवडणूक लागली, निवडणुकीच्या कालावधीमध्ये आपल्याला भाऊंनी सांगितलं इलेक्शन तर लढायचंच आहे, पण आपल्याला कुठल्याही पक्षात किंवा इतर ठिकाणी न घेता आपल्याच पक्षातून आपल्याला उमेदवारी मिळेल आणि आपण निवडणूक लढून आपण निवडणूक जिंकून आल्याशिवाय राहणार नाही. पण मित्रांनो, मागच्या वेळेला एक सभा झाली होती, त्या सभेमध्ये आपले आदरणीय नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, आपले साहेब असतील, यांनी आपल्याला शब्द दिला होता की काही झालं तरी सुधाकर भाऊंना चांगल्या प्रकारचं दर्जाचं आम्ही स्थान देणार आणि यांना नेतृत्व करण्याची संधी आम्ही देणार. त्याच वेळेला सर्व कार्यकर्त्यांनी एक जल्लोष केला होता की काही झालं तरी आमच्या भाऊंना तिकीट मिळेल. पण मला असं वाटतंय, ज्या वेळेला युती होत असते, आघाड्या होत असतात, त्या आघाडीच्या माध्यमातून, युतीच्या माध्यमातून जे काही पक्षाची ध्येय धोरणं असतात, अनेक ठिकाणच्या जागा आपल्याला येत असतात, अनेक ठिकाणच्या दुसऱ्याला जात असतात. त्याच अनुषंगाने स्थानिक इथे आमदार शिंदे गटाचा असल्या कारणाने ही जागा आपल्याला देता आली नाही. मन शुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची आणि परवाही कुणाची, या अनुषंगाने चाललेले आपले आज भाऊ आज आपल्याला याच्यामध्ये दिसत आहेत. हे नेतृत्व करत असताना त्यांनी त्यांच्या कालखंडामध्ये केलेली कामं असतील, त्याच्यामध्ये कोरोना काळामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन दिलेले काय अन्नधान्याचं वाटप असेल, ज्या वेळेला पाणी टंचाई असेल त्या वाड्या वस्तीमध्ये जाऊन त्यावेळेला टँकरनं पाणी पुरवठा करण्याचं काम स्वतःच्या खर्चातून केलेले आपले नेते असतील, या माध्यमातून अनेक लोकांना रोजगार देण्याचं काम त्यांनी केलं, अनेक लोकांच्या समस्या सोडवण्याचं काम त्यांनी केलं आणि हे करत असताना स्वतःच्या पदराची झीज त्यांनी घेतलेली आहे आणि हा पक्ष आजपर्यंत चांगल्या प्रकारे आहे तिथे ठेवण्यापेक्षा वाढवण्याचं काम भाऊ तुम्ही केलेलं आहे, याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. हा संवाद मेळावा होत असताना साहेब, तुम्हाला आम्ही 92 सालापासून ओळखतो.
92 सालापासून तुम्ही ज्या वेळेला जिल्ह्याचे अध्यक्ष झालात, त्यानंतर तुमचा जो आलेख चढता राहिला तो आलेख कधीही कमी झाला नाही. अनेक लोकांनी स्वप्न पाहिली की आम्ही या जिल्ह्याचे तटकरे होऊ, पण प्रत्येकाचं स्वप्न भंग झालेले आणि तटकरे कोणी होणार नाही हे सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो. अनेकांनी वल्गना केल्या. हे करत असताना भाऊंना ज्या वेळेला आपण सर्वजण सहकार्य करत असतो, प्रत्येकजण भाऊंच्या पाठी उभे असतो, याचा अर्थ भाऊ सर्वांच्या मदतीला धावत असतात. कुठलंही काम असू दे, आदिवासीचं असू दे, आमच्या अल्पसंख्याकांचं असू द्या, आमच्या दलित बांधवाचं असू द्या, जनरल कुळाचं काम असू द्या, महिलाचं असू द्या, गरिबांचं असू द्या किंवा मोठ्याचं असू द्या, प्रत्येकाच्या मदतीसाठी धावून जाणारे भाऊ आज आपल्याला चांगल्या प्रकारे हे नेतृत्व दिलेलं आहे. ह्या तालुक्याचा एकही कार्यकर्ता इकडचा तिकडे झाला नाही. अनेक ठिकाणी आपण पाहिलं पक्षांची स्थित्यंतर झाली, अनेक लोक इकडचे तिकडे, तिकडचे इकडे, अनेक ठिकाणी त्यांनी पक्षांतर केली, पण या कर्जत आणि खालापूरचा एकही कार्यकर्ता कुठल्या भाऊंना सोडून आणि तटकरे साहेबांना सोडून कुठेही गेलेले नाही मित्रांनो. कारण आपण तटकरे साहेबांच्यावर विश्वास ठेवलेला आहे. तटकरे साहेब या कर्जत खालापूरवर जे काही आपण पूर्वीपासून प्रेम करत आलात, त्यावेळेला दुसरे भाऊ होते, आज आम्ही दुसरे भाऊ तयार केलेले आहेत. त्या भाऊंच्यावर ज्याप्रमाणे आपण प्रेम केलं त्याचप्रमाणे या भाऊंच्यावर जास्त प्रेम कराल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. पण ह्यात परत जर करत असताना एखादं झाड आपल्याला सावली देतंय, त्या झाडात फळं देतंय, पण त्या झाडाला पाणी द्यायचं काम हे आपण करायला हवं. त्या झाडाला शक्ती देण्याचं काम, त्यांना ताकद देण्याचं काम, त्यांना आर्थिक बल देण्याचं काम प्रदेश अध्यक्ष म्हणून आपण करायचं आहे, अशी सगळ्यांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो. मात्र आता सांगितलं की ज्या वेळेला कुणाच्या मनात काय असेल, कोण काय करतो सांगत नाही. ज्या वेळेला कोण एखादा माणूस सर्वसामान्य निवडून येतो त्यावेळेला सर्वसामान्य माणसं समोर आल्यानंतर प्रत्येकाला हात जोडण्याचं काम करत असतात. पण इथले जे काही नेतृत्व आहे ते चुकून गेलेलं नेतृत्व ज्या वेळेला निवडून आले तेव्हा आलेल्या लोकांच्या समोर दंड ठोकटून बाहेर आले मित्रांनो, दंड ठोकटून. याला ही घमेंड म्हणतात. ही घमेंड जनता पुढच्या काळामध्ये त्यांना दाखवणार आहे, ते झिरो विषय त्यांची घमेंड राहणार नाही मित्रांनो. हे करत असताना भाऊनी जे काही काम केलं, भाऊ काम करत असताना आपण म्हणतो की जे झालं ते चांगलं झालं, पण नाही साहेब, जे झालं ते चांगलं नाही, आमच्यासाठी वाईटच झालं. आणि हे वाईट झालं जर तुम्ही आज या सहच्यामध्ये आज पक्षाची ध्येय असतील, धोरणं असतील, पक्षाचे रीती असतील, रिवाज असतील, ज्यावेळेला तुम्ही प्रदेश अध्यक्ष म्हणून काम करता, प्रदेश अध्यक्षाची एक जबाबदारी असते, त्या जबाबदारीच्या माध्यमातून तुम्ही इकडचं तिकडं अजिबात कुणाला फोन केले नाही, आम्हाला तुम्ही कधी विश्वासातही घेतले नाही. जर त्यावेळेला तुम्ही जर थोडासा कानाडोळा केला असता तर आज सुधाकर भाऊ इथे नक्कीच आमदार झालेले तुम्हाला दिसले असते. हे एकदा आमचा निसटता पराभव झालेला आहे, ते शल्य आमच्या मनामध्ये आहे, ते शल्य भरून काढण्याची जबाबदारी आपली आहे, ताईंची आहे. कारण ताईंच्या माध्यमातून आपण पाहिलं खऱ्या अर्थी जर आपल्याला एक महायुतीला जर कधी विजय मिळाला असेल तर ताईंनी जी काही आपल्या लाडक्या बहिणीची योजना चालू केली, त्या लाडक्या बहिणीनी असं काही त्यांना उचलून धरलं आणि आपल्या भाऊंना बाकी त्यांनी पार्क करण्याचं काम केलं. पण ज्या ताईंनी जी काही निर्णय घेतला ते महिलांच्या दृष्टीने अतिशय चांगल्या प्रकारे निर्णय घेतला. आज आमच्या महिला अतिशय चांगल्या प्रकारे काम करतात, खुश आहेत. पण याच्यानंतर त्यांच्या एक लक्षात नाही आलं तर जे ताईंनी निर्णय घेतला त्याच ताईंच्या पक्षाचे सुधाकर भाऊ आहेत. हे आज उपक्ष, त्यांना अपक्ष राहायचं नव्हतं, पण कालांतराने पक्षाच्या माध्यमातून न मिळता कार्यकर्त्यांनी त्यांना जो आग्रह केला आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तर त्यांनी जी निवडणूक लढवली आणि निवडणुकीमध्ये आपला जय पराजय होत असतो, पण येणाऱ्या जे काही जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, ग्रामपंचायत असतील, त्यांच्या माध्यमातून आपल्याला चांगल्या प्रकारे काम करायचं आहे. ज्या कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे, ज्या जिल्हा परिषदचे इच्छुक असतील, पंचायत समितीचे इच्छुक असतील, त्या कार्यकर्त्यांसाठी भावना आता काम करायचं आहे. भाऊनी सांगितले, माझी निवडणूक तुम्ही चांगल्या प्रकारे लढलात, चांगल्या प्रकारे आपण त्यांना शह दिला, शक्ती त्यांची होती, त्यांची पैसे होते, त्यांच्याकडे सत्ता होती, धन्यवाद सगळे सर्व होतं. आपण अपक्ष असताना सुद्धा कुठेही कमी पडलो नाही, भाऊ कुठेच कमी पडले नाही. आम्ही कार्यकर्ते कमी पडलो, मतदार जिथेच्या तिथे होतोय, पण कार्यकर्ते आम्ही कमी पडलो, याचं शल्य मनामध्ये आहे. पुढच्या काळामध्ये आपल्याला सावध होण्यासाठी सगळ्यांना एक विनंती करीन. आता भाऊनी जे काही अनेक प्रश्न सोडवण्याचं काम केलं, आपल्या या हुतात्म्यांचं नाव देण्यासाठी या कर्जत नवीन होणाऱ्या स्टेशनला हे कुणाच्या मना याच्यातून आलं तर भाऊंच्या हरलेले असताना सुद्धा भाऊंनी विचार जे काही केलेले आहेत ते त्यांनी पहिला अंमलात आणण्याचं काम केलं आणि आधीच पत्रव्यवहार केला होता, सगळ्यांसाठी पत्रव्यवहार केला, केंद्रामध्ये केला असेल, राज्यामध्ये केला असेल, साहेबांकडे केला असेल, सगळ्यांकडे केला, पण आपल्या सर्वांच्या समोर आपण त्यांना आता एक निवेदन दिलेलं साहेबांना. पण साहेब, पुढील काळामध्ये या कर्जत खालापूरवर आपलं चांगल्या प्रकारे लक्ष असू द्या आणि आमच्या सुधाकर भाऊंना चांगल्या प्रकारे मान सन्मानाची जागा द्या, एवढंच मी आपल्याला या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.